साप पकडायचंय म्हणतोय, सापाला धरून पळतोय.
धामण आहे, धामण. काय मी तर काय बघितलं नाही, पण त्यांनी बघितलंय. ते आता तुम्ही ट्रेन देऊ शकता आम्हाला.
तुम्ही बोलू शकता?
हा.
अरे मग आता
मॅडम, धरला ना
<laughs>
इथं दगडाखाली आहे, इथं या दगडा पाय.
कुठे आहे आता?
तो ह्या इथं ह्या दगडाखाली लपलेला. मी लक्ष देऊनच थांबलेला आहे. इथंच आहे, कुठंच नाही गेला. ह्या इथं पाय द्या, ह्या दगडावर उतरायचं असेल तर.
धामणच असेल.
क्लिअर नाही निघाला तुम्हाला पाण्यात.
क्लिअर आहे
ठीक आहे, पण तुमच्या आपल्या सेफ्टीमध्ये
क्लिअर नाही निघाला तो या दगडाखाली. पण मला असं वाटते तो कथ्था कलरचा होता, धामण असेल.
तिथून गेलच नाही ना कुठे.
नाही, धामण पिवळ्या कलरची असते.
पिवळी असते का? हा, तिथं तेवढा. शेष हाऊस. तरी जरा थोडं समोर मॅडम.
इकडे.
पाणी इथंच आहे.
पत्थर काढने लगो जा.
इधर ही है, इधर ही है, इधर.
इलेक्ट्रिशियन.
तुम्ही बोलले तिकडे आहे, साप इकडे आहे.
नहीं नहीं, वो अंदर से घुस के आ जाता है, उसका एक जगह खुल जाता है वो. इधर से उधर भाग जाता है वो.
इधर है साप.
वो जाने लगा, उधर जाने लगा.
उधर से जाएगा नहीं किधर, विरवा है वो.
दिसला ना?
पानी वाला सांप.
दिसला का?
इधर कहाँ घुस गया?
उधर ही घुसा है, उधर.
देखा क्या आपका?
हाँ, इधर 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 उधर मैडम, उधर.
ओए, माटी है साहब.
हाँ, इधर ही मुंह है, हाँ, बस बस.
काय हा साप
चल वीडियो कर रहा है.
हा साप शेपटी तोडतो, शेपटी त्यामुळे.
नाही.
अरे यार.
माहिती सांगा मॅडम आम्हाला.
तुला पाच
ना ना चालू.
सापाबद्दल माहिती काढा, सांगा ना.
तुम्हाला पकडायचं होतं, पकडा ना साप.
मला मला मला
कोणाला पकडायचं?
मला मला हा, पण चावणार आहे ना?
पकडता का? ते मी नाही सांगू शकत.
हो मॅडम, असं काय म्हणताय?
विषारी नाही ना?
आम्हाला ट्रेनिंग करा ना.
जाऊ धरो हा.
अहो, साप असा एकही साप त्यांना चावत नाही. सगळे साप चावतात.
पण विषारी नाही ना मॅडम?
त्यांना जरा पडसून जायचं.
काय मॅडम?
साप पकडायचंय म्हणताय, सापाला धरून पळताय.
विषारी आहे का ते? विषारी नाही ना?
सोडलं तर तुमची साईड जबाबदार हा?
नाही, मी सोडणार नाही. चावणार आहे ना मला, फक्त सांगा.
चावणार साप,
हो मॅडम, तुम्ही घाबरवताय मला.
चावणार पण विषारी नाही ना तो.
चावणारच साप आहे म्हणलं, चावणारच ना.
मॅडम, सापाची माहिती सांगा ना.
तर बिनविषारी साप आहे मित्रांनो, पाण्यातलं विरुळा साप, इंग्लिशमध्ये चेकर्ड किलबॅक वॉटर snake. खूप चावका साप असतो पण बिनविषारी असतो आणि पाण्यामध्ये असतोच. हे कन्स्ट्रक्शन साईड आहे, त्यामुळे पाणी साठतं आणि त्यामुळे हे साप असणं खूप कॉमन आहे.
मॅडम, फोटो घेऊ द्या.
तर आता आपण याला पॅक करूया.
सोडा काय?
सोडायचं का इथं? बिनविषारी आहे.
नको नको, इथं सोडलं तर परत तुम्हाला यावं लागणार.
अरे वो गोदाम वाला निकलवाइए ना.
<laughs> तुम्ही पकडता ना आता नेक्स्ट टाइम.
मी मला तसं नाही सोडा.
नाही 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 मॅडम, आम्हाला इथं काम करायचं आहे.
नका पकडू, तुम्हाला चावल सर.
नाही नाही, मी नाही.
कसं
अरे राहू द्या हो, कशाला मजाक करताय?
काढा फोटो यांचा, फोटो काढा.
पिशवी करणार आहे?
हे काय नाव आहे? काय काय म्हणताय?
हे घ्या जरा पकडायचं पकडायचंच म्हणत होते,
ठीक ठीक.
हो मॅडम, कसं आहे, आम्ही ट्रेनिंग घेतली ना, तुम्हाला त्रास देणार नाही, माहिती आहे का?
तर बिनविषारी असल्यामुळे मी दिला हातामध्ये.
हो, हळू हळू, कुठं पण नका चढू.
आता पॅक करूया. करायचं ना आता पॅक?
ओके, धन्यवाद.
गाव इकडे दाखवा चेहरा.
नेक्स्ट टाइम नका पकडू असा. झालं, थांबा, त्याला खाली घ्या,
पॅक कर रहे. हो, इकडे दाखवा ना चेहरा, फोटो काढतो ना.
हो, किती नंबर आहे मोरे साहेब? 70 ना?
खाली घ्या त्याला.
इकडे 70 ना?
पळू द्या ना, जाऊ द्या आतमध्ये त्याला.
मी काय म्हणतोय, तुमचं युट्यूब चॅनल
गेला का?
गेला गेला.
पकडला बघा मित्रांनो यांनी साप. तर विरुळा होता, पण तुम्ही कोणी पकडायला जाऊ नका. हिरुळे पाण्यातले साप असतात, जे मासेमारी करतात नदीच्या साईडला खूप असतात आणि जिथं जिथं पाणी असेल तिथेही असतात. लोकवस्तीत सुद्धा नाल्यांनी वगैरे येतात, ओढे नाले गटारे असतात साईडला, त्यांनी ते लोकवस्तीत सुद्धा घुसत असतात. तर खूप चावका साप आहे, तुम्ही पकडायला जाणार तर तो 101% चावणार. आणि चावल्यानंतर त्याच्यापासून धोका काय नाही, मात्र तोंडामध्ये खूप साऱ्या बॅक्टेरिया असतात, त्याच्यामुळे खूप मोठी जखम आणि तिथं थोडंसं इन्फेक्शन होऊ शकतं.
इन्फेक्शन वगैरे.